नागोराव निळकंठे सोडेगाव यांच्या शेतामध्ये आलेले आहेत. आमचे कॉलेजचे ते मित्र आहेत आणि खूप सुंदर शेती त्यांनी केलेली. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या हिंगोली जिल्ह्यामध्ये या शेवग्याचा पाला पहिल्यांदा अमेरिकेमध्ये पोहोचती करण्याचं काम त्यांच्या या शेतामधून झालेलं आहे. आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की एक उच्च शिक्षित व्यक्तिमत्व आम्ही त्यांना बबन म्हणतो. बबनने हे काम केलेले आहे. शेतकऱ्यासाठी अतिशय प्रेरणादायी. त्यांच्याकडून थोडक्यामध्ये आपण जाणून घेऊया या शेवग्याच्या बाबतीमध्ये त्यांची कशा पद्धतीने ते शेती करतात. तर ही शेवग्याची जात कोणती आहे आणि तुम्ही त्याची लागवड कधी केली?
ही शेवग्याची जात वलई पट्टी म्हणून आहे.
हां.
आणि ही गेल्या जूनमध्ये लावलेली आहे.
गेल्या जूनमध्ये लावलेली.
लावलेली. हं.
ओके. तर गेल्या जूनमध्ये तुम्ही लावली शेवग्याची जात.
हं.
किती अंतरावरती लावलेली?
ही लावते वेळेस मी एका फुटावर लावलेली आहे पण लावताना सहा इंचावर सात इंचावर लावायला पाहिजे.
हां. सहा सात इंचावरती लावायला पाहिजे. याचं बियाणं कुठून मागवलं तुम्ही?
हां तर हे महादेव मोरे म्हणून आहेत त्याच्याकडून आपण मागवलं होतं.
हां तुझं आपलं सोडे सोडेचं महादेव मोरे यांच्याकडून मागवलं. बरं आता गेल्या वर्षी लागवड केल्याच्या नंतर तुम्हाला अद्याप कशा पद्धतीनं तुम्ही याची समजा तोडणी काढणी करता?
हं. हं. काय नाही आम्ही याला खालून कापून याला डा- काहीच नाही आम्ही ते दोन चार इंच सोडून
हां किती किती याच्या अंतरावरून कापताय?
ते कापलेच
दोन चार इंच
कापत असतो.
नाही इकडे.
अंतरावरती
दीड फुटानं
हं,
कापलं.
सर हां सर
हं.
हां कापलं.
काप कापल्याच्या नंतर याला वाळू घालतो.
कापल्याच्या नंतर काय करताय? वाळू घालता. वाळू घातल्याच्या नंतर काय करताय?
हं. ते पाला नंतर थोडं बारीक करून अं, वरपून घ्यायचा.
पाला वरपून घ्यायचा त्याचा.
वरपून घ्यायचा.
हा.
हम्म.
म्हणजे हे असं समजा हे करून हे पाला वरपून घ्यायचा
हो वरपून घ्यायचा.
हो वाळला की.
आणि त्याला पूर्ण वाळू द्यायचं.
हो.
अण्णा हे काहीच नाही.
हां.
हे असं एकावर एक जर टाकलं ना नुसती काडी वडून घ्यायचंच काम आहे. ऑटोमॅटिक ते
ठीक आहे सर
ऑटोमॅटिक
गळल्या जाते.
वरपल्या वाळल्यावर काय
पाला गळ
काहीच करायची
करता
आणि गळल्याच्या नंतर
गरज नाही त्याला. गळल्याच्या नंतर त्याला एक अं, थोडं काडी कचरा बाजूला करून चांगलं निर्मळ करून पोते भरायचे त्याचे.
पोते भरायचे त्याचे.
होते बाई काय क्विंटलनं जातं?
हे आतापर्यंत दहा हजार रुपयाने गेला आहे पण आता आमचा वैभव जे आहे
ओके म्हणजे दहा हजार रुपये क्विंटल हा तुमचा कुठं गेला?
हां
कमीत कमी
ते महादेव मोरेनंच नेला आतापर्यंत.
कुठं गेला पुन्हा?
ते अमेरिकेला गेलं.
आणि म्हणजे महादेव मोरे त्यांनी याची चार वर्षापूर्वी शेती केलेली आणि ते स्वतः तुमचा पाला इथून घेऊन अमेरिकेमध्ये पाठवतात.
ते export करतात. हां ते एक्सपोर्ट हां पाठवतो.
सर काय भावानं गेला म्हणले?
दहा हजार रुपये.
दहा हजार रुपये क्विंटल.
तर तो मागचा तोडा तुमचा
अच्छा.
क्विंटल.
कसा झाला होता?
मागचा कोणता आठ क्विंटल साठ किलो झाला होता.
अडीच चक्करमध्ये आठ क्विंटल हं, दोन एकरमध्ये आठ क्विंटल साठ किलो.
नाही नाही दोन एकरमध्ये आठ क्विंटल साठ किलो झाला.
मग आता तुमचा त्याच्यानंतर कितव्या दिवसाला तोडा आला?
हा क- जवळपास साठ दिवसानंतर पुन्हा म्हणजे हा, हो साठ दिवसानंतर आला.
म्हणजे हे पुन्हा तिथून तोडल्याच्या नंतर साठ दिवसाला एवढं आलं.
हा साठ दिवसाला आला.
साठ दिवसाला एवढं झालं.
आपण बघतोय की इथे इकडं पाला त्यांनी आता हे तोडलाय. हे तोडलेलं क्षेत्र आहे आणि उभं आहे.
हो. हो.
म्हणजे आता तुमची तोडणी चालू आहे.
हो.
आणि तोडणी झाल्याच्या नंतर पुन्हा सहज दोन महिन्याला इथपर्यंत येते.
परत परत येते दुसरा.
हो दोन महिने.
म्हणजे बारा महिन्यामध्ये लागवड केल्याच्या नंतर सहा वेळेस पाच ते सहा कापे.
पाच ते सहा कापे पाच ते सहा कापे प्रतिवर्षी होतात.
पाच ते सहा वेळ येते.
तर दोन एकरमध्ये तुम्हाला एक जवळपास भाव भेटला दहाचा आणि आठ म्हणजे आठ ऐंशी हजार रुपये आणि पाच ते सहा म्हणजे आठा पंचेचाळीस चार लाख रुपये तुम्हाला
हो. दीड ते दोन लाख रुपये प्रतिवर्षी उत्पन्न देऊ शकते बगर खर्चामध्ये.
आता महत्वाची गोष्ट याच्या हा खर्च खर्च काय येतो याच्यामध्ये हे
खर्च वजा जातो.
एक खर्च साधारणतः जर बाकीचा जर खर्च सोडला तर किमान एका तोड्याला दहा हजार रुपये खर्च
मग म्हणजे तोडणीसाठी तोडणीसाठी दहा हजार रुपये आपल्याला
तोडणीसाठी मजुरीचा खर्च.
आणि सर एक माझा प्रश्न आहे तुम्ही याचं शेंगाचं उत्पन्न नाही घेत का
हा.
शेंगापेक्षा हे उत्पन्न चांगलं आहे त्याचं.
पाल्याचंच फक्त अच्छा पाल्याचंच एवढं
हम्म.
शेंगाचं उत्पन्न कसं आहे मार्केटमध्ये आपण जेव्हा शेंगा विकायला जातो ना तेव्हा सर्वांच्या शेंगा येत होता
उत्पन्न हां सर अच्छा हां सर
भाव तेवढा भेटत नाही ना.
तेव्हा ते मातीमोल भावाने विकावं लागते.
आणि कोरोनाच्या काळानंतर
बरं सर म्हणजे पाल्याचा भाव जेवढा भेटते तेवढा शेंगाचा नाही भेटत हां सर
हा हे एक ठोक पैसे भेटतात
एक टोक भेटतात बाहेरच्या
आणि किती किती
आणि
देशात जातात.
दिवसाचं उत्पन्न आहे सर हे?
हे दहा वर्ष ठेवा वीस वर्ष ठेवा याला काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही म्हणजे तुम्ही जे पाला विकता त्या
हम्म.
दोन महिन्यात सांगेल
पाल्याचा म्हणजे एवढं जे उत्पन्न मिळालं
दोन महिन्यात यायला किती आता?
दोन परती दोन महिन्याला कापायला येते.
हं.
पण ते नंतर तसं टिकून ते एक वर्ष राहू शकते पावडर
आता हे दोन महिन्याचा कापा आहे. नाही ते किती
अच्छा हां सर
याची पावडर होते.
वर्षे ते तुम्ही किती वर्षे ठेवू शकता
हा
पावडर तयार केल्यावर ते किती वर्ष राहते
त्याला काही प्रॉब्लेम नाही.
बस
किती वर्ष राहू शकते
त्याला खराब होत नाही ते.
त्याचा काही विषय नाही.
वाळल्यावर खराब होत नाही.
म्हणजे पहा इतका सुंदर शेती केलेली आहे, ज्यांना कोणाला करायची असेल आपण म्हणतो की शेतीमध्ये काही पडलं नाही शेतीमध्ये याचा खर्च इतका कमी आहे.
अच्छा सर सुंदर शेती हां खूपच छान सर कमी.
फक्त तोडणीचा खर्च आहे आणि सुरुवातीच्या लागवडीचा खर्च आहे आणि नंतर हे त्यांचेच वैदिक अं, सेंद्रिय खतं वापरतात त्याच्यामुळं खूप सुंदर त्यांच्या शेतामध्ये सुद्धा जी काय प्रक्रिया झालेली ती झालेली
एस एस सी टी
जमिनीचा पोत सुद्धा सुधारलेला आहे.
जमिनीचा पोत सुद्धा सुधारलेला आहे आणि या पाल्याची भाजी आपण सुद्धा खायला पाहिजे नुसतंच आपण
हा आणि सर याला पाणी पाणी भरपूर लागते का कमी लागते
खायला पाहिजे. हा पाणी उन्हाळ्यामध्ये लागते पाचव्या महिन्यात चौथ्या महिन्यात
हां सर
पावसाळ्यात द्यायचं कामच नाही.
पण एरी नैसर्गिक
अति जास्त नाही लागत ना
ड्रीप केलेली आहे ना.
नाही नाही पाणी असं काय
हां ड्रीप केलेली आहे.
महिन्याला किती वेळेस लागते सर
फार. तरी बी आठ दिवसाला पाणी दिलं तरी चालतं.
अच्छा
सर या भाजीचे फायदे?
फायदे म्हणजे साडेतीनशे रोगावर काम करते.
अच्छा.
अच्छा
तरी मोजक्या स्वरूपात काही महत्वाचे जे आहेत ते सांगा.
ठीक
तसं नाही सांगायला.
हे पहा ते प्रत्येकच श- झाडाचं मूळ नाचते मूळ औषध म्हणजे प्रत्येक झाडाच्या मुळामध्ये काही ना ते काहीतरी औषधी शेवग्यामध्ये
म्हणजे
असं आहे असं आहे असं असं.
भरपूर औषधी गुणधर्म येतं आता ते शेवग्यातले औषधी गुणधर्म जाहिरातीचा एक प्रकार आहे की तीनशे.
हो सर हो सर.